कारण युजली गोष्ट आधी सगळी कलाकार म्हणून जेव्हा तुम्ही काम करत असता तेव्हा त्यांचं ऑलरेडी त्याच्यावरती बऱ्यापैकी काम होऊन आमच्यापर्यंत ते पोहोचलेलं असतं. जेव्हा एक तुम्ही सीन करायला उभं राहता तेव्हा मालिकेच्या बाबतीत मी सांगते की गोष्ट ऑलरेडी त्याच्या 2-3 महिन्याची डेफिनेटली ठरलेली आहे. पण एक व्यक्ती म्हणून जर समजा मी उद्या सतीशशी काही समजा बोलले, दरेकरांशी बोलले किंवा चिन्मयशी बोलले, मनवाशीही बोलले, तर मला डेफिनेटली माझी खात्री आहे की ते अच्छा असं आहे का, हां आपण बघूया, आपण असं काहीतरी करू शकतो. तर एक व्यक्ती म्हणून तुमचे अनुभव तुम्ही सांगत असतात आणि ते नक्की ऐकले जातात, त्याच्यावरती डेफिनेटली विचार केला जातो. आता माझ्या बाबतीत म्हणाल तर माझे वडील खूप लवकर गेले, ते त्यांच्या वयाच्या 40व्या वर्षी गेले. त्यामुळे माझ्यासाठी माझी आईच एक सिंगल पेरेंट होती आणि येस की तिला बऱ्याच वर्षापर्यंत मी रिटायर होऊन दिलं नाही. आणि जेव्हा तिला म्हणजे ऑट्रोपी नावाचा सिंड्रोम झाला, ती विसरू लागली गोष्टी, तेव्हा तो खूप मोठा शॉक होता मला की अरे बापरे, नाव मेंटली आपली आई आपल्याबरोबर असणार नाही आहे. तर अशा वेगवेगळे अनुभव आयुष्यात तुम्हाला येत असतात आणि ते आपण डेफिनेटली तुमच्या लेखकांबरोबर वगैरे शेअर करत असतो. आणि जसं आता दरेकर म्हणाले तसं की सगळं ऐकून प्रत्येकाच्या अनुभवांचं काहीतरी एक ते कोलाज तयार होतं आणि त्याच्यातनंच अशा प्रकारची गोष्ट, स्पेशली ही आई आणि बाबा रिटायर होतात, ही काही एक कुठल्या मालिकेवरनं घेतलेली मालिका नाही आहे किंवा कुठल्या कादंबरीवरनं घेतलेली मालिका नाही आहे किंवा कुठल्या असं सिनेमाचा एक काहीतरी आहे बाबा त्याच्यावरनं असं नाही आहे. तर ही एक त्यांनी स्वतःच्या अनुभवांमधनं तयार केलेली गोष्ट आहे जी प्रत्येकाला आपल्या आईबाबांबरोबर बद्दल वाटत असते. आणि सर्वात ब्युटिफुल जे सांगितलंय मनवानी, जे मला अतिशय वाटतं की फार महत्त्वाचं गाभा आहे या पूर्ण गोष्टीचा, की ते जे आई-बाबा आहेत ते त्या प्रत्येक ती जी तीन आमची मुलं आहेत त्या मुलांच्या पर्स्पेक्टिव्हमधनं ते दिसणार आहेत. त्यामुळे ते मूल जरी त्याच आई-वडिलांनी तेच संस्कार जरी तिन्ही मुलांवरती केले असतील तरी त्या प्रत्येक मुलाची पर्सनॅलिटी वेगळी होते आणि त्या त्या दृष्टिकोनातनं तो आई-बाबा ठीक आहे मी काय ओके असं एखाद्या मुलाचा ॲटिट्यूड असेल. एखादा मुलगा जसा हरीश म्हणाला तसा की मम्माच बॉय की नाही बाबा नाही, माझ्या आईला त्रास दिल्यावरती मला त्रास होतो, किंवा मुलीला वाटतं ठीक आहे मी धरलं माझ्या आईला गृहीत तर काय हरकत आहे, माझी आई आहे ती, मी तिला नाही गृहीत धरायचं तर मी कोणाला गृहीत धरायचं. सो असे हे वेगवेगळे जे मुलांचे पर्स्पेक्टिव्ह, किंवा सुनेला वाटणं की तिचं म्हणणं की नाही मला मला लग्न करायच्या वेळेलाच नव्हतं राहायचं एकत्र कुटुंबामध्ये, मी का राहते इकडे, तिचं नाही चूक आहे. सो अशा प्रत्येक ह्या मालिकेचं सर्वात ब्युटी हीच आहे की ह्याच्यातलं कुठलंही पात्र एक अतिरंजित नाही आहे किंवा एक निगेटिव्ह नाही आहे. प्रत्येक पात्र त्या त्या जागी ना त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू पटेल तुम्हाला की हो हिचं म्हणणं बरोबर आहे बाबा, का करावं तिने हे. सो अशी ही मालिका असल्यामुळे डेफिनेटली उद्या मी असं वाटतं काही मी सांगितले अनुभव होतं ते डेफिनेटली ग्राह्य धरले जातील, मीच काय आमच्यापैकी कोणीही for that matter. Thank you.
गोष्ट संपायच्या 100 भाग आधी आम्ही मालिका बंद करतो. सो that ही जी तक्रार आहे की तुम्ही पाणी घालता का, कसं आहे ना, कधी कधी रसिक प्रेक्षकांना कुठला तरी ट्रॅक तुम्ही उगाच वाढवताय का असं वाटणं स्वाभाविक आहे. कारण का ते कधीतरी माझ्या ट्रॅकमध्ये इन्व्हॉल्ड नसतील, ते कधीतरी चिन्मय मांडलेकरच्या ट्रॅकमध्ये इन्व्हॉल्ड असतील आणि मग कधीतरी माझ्या ट्रॅकला महत्त्व मिळाल्यानंतर त्यांना असं वाटत असेल, अरे आम्हाला तर मांडलेकरांचा ट्रॅक आवडतो. सो ते एक गिवन आहे. त्यामुळे थोडे रुसवे असतात, थोडे फुगवे असतात, तेवढाच आनंद पण असतो, तेवढीच पाठीवर शाबासकीची पावती पण असते. It's a process. त्यामुळे पब्लिक डोमेनमध्ये आपण काम करतो, जसं कौतुक मिळतं तसंच टीका ही तेवढ्याच मोठ्या मनाने स्वीकारण्याची शक्ती आणि ताकद असावी लागते.